ही जवळजवळ 7 ते 8 घागरे आलेले आहेत. सगळ्या नवरीचं काम आहे. ह्या घागऱ्यांबरोबर प्रत्येक नवरीचे 9 ते 10 ब्लाऊज आहेत. हे सगळे ब्लाऊज आपल्याला 2-3 दिवसात शिवायचे आहेत. मी त्यासाठी आपल्या ऑनलाईन क्लासेसला पण सुट्टी दिलेली आहे आज. आणि आज बघा नम्रताने ही 9-10 ब्लाऊज शिवलेले आहेत. सगळे वर्क आणि पॅडेड ब्लाऊज आहेत. त्यानंतर माझी कटिंग पण चालू होती, कटिंग करायचं काम चालू होतं. पण ते मॅसेज आज वाचले त्या संदर्भातच मी तुम्हाला शिकवणार आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा पूर्ण आणि खूप थोडक्यात पण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की स्लीव्ज कटिंग करताना नेमकी पद्धत काय वापरायची आणि कशा पद्धतीनं कटिंग करायची. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. थोडंसं काम कमी झालं कमी रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे. सध्या कामाचा लोड आहे, तरी पण तुम्हाला एक प्रॉमिस करतो की मी रेग्युलर आपण व्हिडिओ पुढे जाऊन टाकणार आहोत. आता बघा, तुम्हाला मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्लीव्ज कटिंग कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता स्लीव्जची मी तुम्हाला एक मेथड सांगितलेली आहे, तरी पण आता स्लीव्जमध्ये शेप कसा द्यायचा आणि कशा पद्धतीनं आपल्याला पुढचा मोंढा छाटायचा ते तुम्हाला मी शिकवणार आहे. सर्वजण एकदम व्यवस्थित लक्ष देऊन बघा. आणि जर तुम्हाला जर स्टिचिंग संदर्भात काही गोष्टी शिकायच्या असेल तर तुम्हाला मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन क्लिक करा. हे बघा, अस्तरचा ब्लाऊज असेल तो थोडंसं आपल्याला जॉईंट द्यावा लागतो, तर आपण इथे जॉईंट देणार आहे. तुम्हाला मी डायरेक्ट आज अस्तरवरती स्लीव्ज कटिंग करून दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला स्लीव्ज कटिंग करायची ते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, आता तुम्हाला मी स्लीव्ज कटिंग करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला काय करायचं आहे, खालच्या साईडला अर्धा इंच मार्जिन सोडायचं आहे. आणि आता आपण काय करणार आहे, इथून वरती स्लीव्जचं माप घेणार आहे. आपली स्लीव्ज किती इंचाची आहे, तर आपली स्लीव्ज आहे 10.5 इंचाची. किती इंचाची स्लीव्ज आहे आपली? 10.5 इंच. तर इथून आपण 10.5 इंचावरती मार्किंग करणार आहोत आणि वरती अर्धा इंच आपण शिलाईसाठी मार्जिन घेणार आहोत. त्यानंतर कॅप हाईटचा आपण आपली छातीचं माप किती आहे, 34.5 आहे. त्याप्रमाणे आपली कॅप हाईट किती येणार आहे, 3.5. 3.5 इंचावरती आपण मार्किंग केली आणि इथे आपल्याला अशी कॅप हाईट घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे मोंढ्याचा भाग घ्यायचा आहे. मोंढा आपला 8 इंच म्हणजे 16 इंचाचा आहे आणि तिथून पुढे 1.25 इंच आपण मार्जिन ठेवलेलं आहे. इथे दंडघेर आपला 10 इंचाचा आहे, तर इथे आपण 5 इंच घेतलं आहे आणि पुढे 1.25 इंच मार्जिन ठेवलं आहे. तर अशा पद्धतीनं सुरुवातीला आपल्याला हा जो शेप आहे तो सर्वांना देता येतो, सारखा देता येतो. तर सुरुवातीचा आपण शेप दिल्यानंतर हा सुरुवातीचा शेप सर्वांना व्यवस्थित देता येतो. त्यानंतर आपण स्लीव्ज कटिंग करतो, बरोबर, सर्वजण व्यवस्थित स्लीव्ज कटिंग करतात, पण पुढचा जो भाग आहे तो परफेक्ट कटिंग येत नाही. मोंढा जो छाटतो आपण तो त्याच ठिकाणी येत नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, सगळ्यात आधी आपल्याला पुढच्या बाजूला काय करायचं बघा, इथे 1.25 इंच मार्किंग घ्यायचं. किती? 1.25 इंच. एकदम व्यवस्थित लक्ष देऊन बघा, तुमच्या लक्षात येईल. 1.25 इंच आपल्याला इथे माप घ्यायचं आहे आणि इथे आपली फिटिंगची लाईन आहे. तुम्हाला जर पॅटर्नची व्हिडिओ शिकायचे असतील, तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आहे, तुम्ही बायोमध्ये लिंक आहे, तुम्ही त्या लिंकवरती जाऊन एकदा चेक करा, भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला शिकायला भेटतील पुढे. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा इथे आपण काय करायचं, सुरुवातीला 1.25 इंच मार्किंग घ्यायचं. आता 1.25 इंच कशाचं आहे, तर आपल्या शोल्डरचा जो भाग असतो तो 1.25 इंच ते 1.5 इंच सरळ असतो, त्यामुळे आपण इथे 1.25 इंच घेतलेलं आहे. 2 ते 3 इंचापर्यंत आपलं शोल्डर सरळ असतं ब्लाऊज घातल्यानंतर. तिथून पुढे खाली मोंढ्याचा भाग येतो. आता आपल्याला काय करायचं, फिटिंगची लाईन आणि इथे 1.25 इंच याचा सेंटर घ्यायचा आहे. आता इथे किती आलं आहे माप, 7 इंच आलं आहे, म्हणजे इथे 3.5 इंचावरती आपलं बरोबर सेंटर आलेलं आहे. तर आपल्याला हा जो मोंढा छाटायचा आहे ना तो बरोबर 3.5 इंचावरती सेंटर आला पाहिजे त्या गिअरचा. इथे सेंटर जो जास्त भाग असतो तिथे, म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला मोंढा छाटायचा आहे. तुमच्या लक्षात आलं आहे का? 1.25 इंचापासून पुढे सुरुवात करायची आणि जो मोंढा छाटताना सगळ्यात जास्त मोठा भाग असतो तो सेंटर बरोबर घ्यायचा आहे आपल्याला आणि तिथे तो भाग ठेवायचा आहे. फिटिंगची लाईन आणि इथून घेतलेलं 1.25 इंच याच्यामध्ये एक सेंटर घ्यायचा आणि त्या सेंटरला आपल्याला मोंढा छाटायचा परफेक्ट. आता तुम्ही समजा चुकून जर ह्या ठिकाणी मोंढा छाटला, थोडक्यात तुम्ही इथून सुरुवात केली आणि खालच्या साईडला जर जास्त छाटला ह्या साईडला तरी प्रॉब्लेम होणार आहे, किंवा वरच्या साईडला छाटला तरी प्रॉब्लेम होणार आहे. तर त्याचा सेंटर एक्झॅक्ट कसा काढायचा, तर अशा पद्धतीने त्याचा सेंटर काढायचा आहे. 1.25 इंच सोडायचे आणि फिटिंगच्या लाईनपासून 1.25 इंचापर्यंत त्याचा सेंटर घेऊन तिथेच आपल्याला एक्झॅक्ट मोंढा छाटायचा आहे. बरोबर, आपल्याला तिथे आपल्याला एक्झॅक्ट असा मोंढा छाटायचा आहे बघा. आणि मोंढा किती छाटायचा, अर्धा ते पाऊण इंच बघा. अशा पद्धतीने आपल्याला मोंढा छाटलेला. आता याला स्लीवला थोडासा जॉईंट येणार आहे, जॉईंट मारणार आहे, पण मोंढा छाटताना आपल्याला फिटिंगच्या लाईनपासूनच छाटायचा आहे. तर ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची की अशा पद्धतीने आपल्याला स्लीवचा मोंढा छाटायचा आहे. तुम्हाला जर समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जी मी लिंक दिली ती चॅनलवरती, त्या चॅनलवरती तो नम्रताचा चॅनल आहे, ते नवीन स्टार्ट केलं आहे. आणि तुम्हाला मी जी बायो, तुम्हाला जी मी डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती जाऊन एकदा चेक करा की तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी, भरपूर साऱ्या स्टिचिंगच्या संदर्भात आणि पॅटर्नच्या संदर्भात शिकायला भेटणार आहे.